बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. बंधूंनो, मला कालपासनं मी थोडासा बेचैन आहे की नरेंद्र मोदी एक विकृत आहेत की नरेंद्र मोदीच्या नावावरती कोणीतरी दुसरा गेम खेळतो आहे. कारण एखादा माणूस जर तो कॉलेजमध्ये गेलाच नाही, जर त्याच्याकडे BAची डिग्री नाही, MAची डिग्री नाही आणि त्यांनी कसं काय तो मॅनिप्युलेट करेल? म्हणजे कोणीतरी त्याला मॅनिप्युलेट करत आहे आणि तो मॅनिप्युलेट करतो तोही माणूस मूर्खासारखा काहीतरी उलटं सिलटं नावात गडबड काहीतरी करतो. याचाच अर्थ की मला असं वाटते की एक तर मोठ्या प्रमाणामध्ये मोदी आपल्या डोक्याने चालत असतील. मोदीचा पूर्ण प्रोग्राम हा माझ्या मते, म्हणजे जे मला आता कळायला लागलं थोडंफार, हा सर्व RSSचा पूर्ण अजेंडा असतो. RSSमध्ये इव्हन कोणाला काय करायचं, कोणतं रिक्रुटमेंट होईल, काय होईल, कोणत्या जजला कुठे बसवायचं, काय करायचं, everything is be decided by the RSS only. म्हणजे RSSच्या इशाऱ्यावरती संपूर्ण भारत चालत असते. आता जर तुम्हाला माहिती असेल की एखाद्या पोपटाचा, एखादा म्हणतात ना, एखाद्या राजाचा जीव कुठे असतो तो पोपटाच्या डोळ्यात, अशासारखं आहे. म्हणजे ह्या संपूर्ण BJPचा पूर्ण जीव हा RSSमध्ये आहे आणि RSSमध्ये आहे म्हणजे कोणाकडे आहे, हे सर्व ब्युरोक्रॅट आहे, त्यांच्यात आहे त्यांचा जीव. आणि जर ब्युरोक्रॅटमध्ये जर जीव असेल तर ब्युरोक्रॅट माझ्या मते अत्यंत वीक आम्ही त्यांना समजतो. कारण त्यांच्या विरोधामध्ये, कुठल्याही ब्युरोक्रॅसीच्या विरोधामध्ये एक साधं पत्र लिहा किंवा एखादी छोटीशी गोष्ट करा, ते एकदम घाबरतात. कारण माझा एवढ्या वर्षाचा अनुभव आहे. त्याच्यामुळे जे काही लोक जे करतायत, म्हणजे जे आजपर्यंत जे BJP वाटतील त्या पद्धतीने वागते, याच्यासाठी दुसरं तिसरं कोणीच कारणीभूत नाही, आम्ही लोकच आहोत. का आम्ही बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं वाचलं नाही किंवा आमच्यामध्ये ते स्पिरिट नाही किंवा आम्ही कधी, आता आम्ही इन्शुरन्स कंपन्यामध्ये असताना एका कोपऱ्यावरून दुसऱ्या कोपऱ्यामध्ये जयभीम काय म्हणतात, म्हणजे एका कोपऱ्यातून जर दुसऱ्याने म्हटलं ते एकदम त्या 6000 स्क्वेअर फूटच्या ह्याच्यामध्ये तो जयभीमचा हे करायचा. आणि आमच्या खूप कामामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळवलं होतं. म्हणजे इतका कॉन्फिडन्स आमच्यामध्ये येतो, तर त्याच्यामुळे आता मलाही असं वाटायला लागलं की इव्हन हे आता जेवढे काही आंदोलनं सुरू आहे मराठ्यांचे, त्यांना जर जिंकायचे असेल तर त्यांनी सर्वात पहिले आता सर्व जय श्रीराम आणि हे ते सर्व नारे बंद करून जय भीम ज्या दिवशी म्हणायला लागतील त्या दिवशी RSS संपेल, निश्चित संपेल. चला बघूया. त्याच्या व्यतिरिक्त आज आपल्याला रोजचा कार्यक्रमही करायचा आहे, त्याच्यामुळे आपण नरेंद्र मोदी आज वाईल्ड लाईफच्या याच्यामध्ये खेळत होते. अनेक व्हिडिओ आले की ते कसे काय करू शकतात, एका प्रायव्हेट याला कोणी कसं काय त्यांनी वाघाचे बच्चे आपण तो खेळवू शकतात किंवा त्यांना अनंत अंबानी म्हणून काही लोकांनी असं केलंय की आता RSS म्हणजे त्यांनी काय RSSला असं वाटायला लागलं की डोनाल्ड ट्रम्प हा काही ऐकत नाही आणि त्यांच्यामुळे हा आपल्याला खूप मोठं नुकसान होत आहे. तर त्याच्यामुळे तो पूर्ण चॅप्टरच बदलवून टाका, अडाणीच्या ठिकाणी अंबानी करा, म्हणजे जेणेकरून टेलिकम्युनिकेशन असो की कुठल्या याच्यामध्ये त्यांच्यासोबत आपलं लायझनिंग राहील आणि आपल्या लोकांना त्याचा सुविधा येईल. अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ आहेत आज. आणि परंतु त्याच्यातनं आपल्याला मीन काढावं लागेल की आपल्यासाठी काय आहे. म्हणजे सांगायचं म्हणजे हा सर्व प्रोग्राम सुनियोजित RSSने केलेला नरेंद्र मोदीचा प्रोग्राम आहे तो, आणि त्यांना तो इम्प्लिमेंट करतात. म्हणून काही लोक निश्चितपणे म्हणतात की who is Narendra Modi, nobody knows, only RSS is acting like this. म्हणजे RSSच्याच प्रभावाने RSSचा अजेंडा तो राबवतो आहे. अनेक व्हिडिओ त्याच्यावरती आलेले आहे, त्याच्यामुळे काही हे नाही आहे. एक आज सुप्रीम कोर्टामध्ये एक चांगली एक पिटिशन होती आणि त्याच्यात चेन्नईच्या याच्यामध्ये जे काँग्रेसच्या याच्यामध्ये काही लोक सामील झाले, ॲडिशनल सामील झाले. त्याच्यावरती एक मोठी हे होती की दलबदल कायदा जो आहे की एका दलातनं दुसऱ्या याच्यामध्ये ग्रुपमध्ये जाता येत नाही, अँटी डिफेक्शन ऍक्ट म्हणतात त्याला. तर त्याच्या अंतर्गत काही लोकांनी म्हणजे त्यांनी एकदम नोटिसेस इश्यू केल्या आणि हेच नाही तर तिथे स्पीकरलाही नोटीस दिली की तुम्ही असं कसं अलाव करू शकलात आणि what was your role. त्याच्यामुळे शक्य आहे की त्याच्यामध्ये आज भूषण गवईंचा मेजर रोल होता. आजपर्यंत एवढ्या कोणी हिंमत करू शकलेला नाही, परंतु एवढ्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच भूषण गवईंनी सर्वांना नोटीस बजावलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक पुन्हा पिटिशन आली होती जस्टिस ओकच्या बाबतीत. जस्टिस ओक अत्यंत प्रभावी हे आहेत, ते कोणाच्या झुकत बिकत नाही. एक चीफ सेक्रेटरीला त्यांनी बोलवलं आणि आसामच्या आणि एका स्टेटच्या, आणि त्यांना सांगितलं की हरियाणाचं, त्याच्यामध्ये 2001 पासून सर्व गव्हर्नमेंट त्यांना सांगते की नाही नाही आम्ही तुम्ही पेन्शन तर तुम्हाला असं करू तसं करू. आज 2025 पर्यंत फक्त टोप्या घालण्याचं काम सुरू आहे. तर त्याच्यामुळे जस्टिस ओक हे अत्यंत चिडले. चीफ जस्टिसला त्यांना सांगितलं की तुम्ही बैठे रहो, तुमच्यावरती मी क्रिमिनल केसेस फाईल करतो. तो म्हणतोय की बाबा सरकारच ते करत असेल तर माझ्या हातात तरी काय आहे, म्हणजे ब्युरोक्रॅट आणि याच्यामुळे. परंतु आज चीफ जस्टिसने कमीत कमी त्याच्यावरती अशा पद्धतीने केलं की काहीतरी ॲक्शन घेण्याच्या याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे त्यांच्यावरती आज मोठा एक व्हिडिओ आलेला आहे. एक दोन व्हिडिओ आहेत आणि चांगले व्हिडिओ आहेत. आज पुन्हा सर्वच ठिकाणी त्यांनी सांगितले की मोदीची डिग्री सर्वांना माहिती आहे आणि मोदीची डिग्री आताच का निघाली? याच्या मागे एक RSSचं हे असेल की बहुधा माझ्या मते, म्हणजे मला असं वाटतं की मोदी हे जास्तीत जास्त महिन्याभराचे साथी असतील, त्याच्यामुळे कोणत्या वेळेस कोणती डिग्री काढायची आणि कोणत्या हायकोर्टामध्ये कोणासमोर आणायची हे सर्वच्या सर्व प्री प्लान प्रोग्राम असतो. मी हा सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट याच्याशी माझा फार जवळचा संबंध राहिला, त्याच्यामुळे मी बिलकुल सांगू शकतो की बहुधा मोदींना हे म्हणतील की आता तुम्ही स्टेप डाऊन व्हा, किंवा RSSच करेल त्यांचा बंदोबस्त की कुठे न्यायचं, काय करायचं, कुठे ठेवायचं. RSS ही सर्वच्या सर्व योजना योजना तयार करते. आज कुठल्याही त्या गुजरात लॉबीचा कोणताही चीफ मिनिस्टर त्यांनी दिल्लीला दिलेला नाही. त्यांनी आश्वासन अनेक लोकांना दिलं, परंतु RSSच्या कोट्यातनं गेलेला माणूस आहे तो. म्हणजे अजूनही सर्व दोन्ही याच्यावरती तो मोदी असो की अमित शहा असो किंवा अजून कोणी असो, ह्यांच्यावरती वर्चस्व हा फक्त BJP आपला RSSचा आहे, हे मला असं दिसायला लागलेलं आहे आणि खरंही आहे. नाहीतर त्यांचे वेगवेगळे कॅन्डिडेट होते, त्यामुळे फक्त पपेट आहेत ते, बाकीचे दोन लोक पपेट आहेत आणि त्यांना आपला अजेंडा करायचा आहे. पण त्यांच्यासमोर एकच अडचण आहे, एक आंबेडकराईट लोक आहेत आणि दुसरं कॉन्स्टिट्यूशन, हे दोनच गोष्टी आहेत. आज पुन्हा एक नवीन FIR झाल्याचं दिसतंय तुम्हाला, बेंगलोरची गोष्ट आहे. एक निर्मला सीतारामनच्या वरती एक मोठा एक हे झालेलं आहे, एक FIR झाला आणि त्याच्यामुळे ती फार हादरलेली आहे. समजा आता याच्यामुळे इथली मुंबईची हायकोर्टाने त्याला स्क्वॅश काय FIR झालाच नव्हता, त्यांनी फक्त वेळ दिला की एवढ्या एवढ्या दिवसाच्या नंतर आम्ही काही दिवस त्याला एक महिन्याची त्याला मुदत दिली. परंतु अशा हजारो केसेस जर आल्या तर त्याच्यामुळे ह्या सरकारला पाडण्यामध्ये हे नाही, आणि हे मला असं वाटतंय की फक्त आंबेडकराईट लोक करू शकतात. त्याच्यामुळे मला हा निश्चितच तुम्हा सर्व लोकांना एक अपील आहे. मला तर सातत्यानं असं वाटतंय की मी RTIचा एक मोठा एक यूट्यूबच सुरू करतो आणि रोज डे टू डे हिंदीमध्ये, ऑफकोर्स हिंदी आणि इंग्लिश, याच्यामध्ये काय होईल की तुम्हा आम्हा सर्व लोकांना एक चांगल्या पद्धतीचं एक लेखन तयार होईल आणि दैनिक बहुजन सौरभ तर आहेतच आपल्यासोबत ना मदतीला. तर अशा पद्धतीचा माझा सातत्यानं माझ्या डोक्यामध्ये विचार येतो आहे. शक्य झालं तर लवकरात लवकर त्याला एक्झिक्यूट करेल. माझ्याकडे सर्व इन्फ्रास्ट्रक्चर आहे, सर्व सर्व आहे. त्याच्यात बघतोय मी की अनेक लोकांचे अजून काय काय त्याच्यावरती विचार येतात. समजा जर असेल तर दैनिक बहुजन सौरभ निश्चितच एक RTIचा एक छोटासा आपला एक यूट्यूब सुरू करू आणि तो हिंदीत करू, जेणेकरून पूर्ण संपूर्ण भारतात त्याचा प्रभाव पडला पाहिजे. तर चला बंधूंनो, आज दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. गुरुवार दिनांक 6 मार्च 2025. आज विधानसभेच्या पायऱ्यावर आंदोलकाचे मोठे विरोधकाचे आंदोलन झाले, त्याच्यामध्ये मोठे फलक होते.
कोश्यारी ते कोरटकर दोन्ही कोश्यारीच्या बद्दल तर तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही. अशा मोठ्या पद्धतीचे फलक सुरू होत लागले होते आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा आणि देवेंद्र फडणवीसही त्याच्यावरती एक होतं. सर्व विरोधी पक्षनेत्यांनी आज सर्व जेवढे इव्हन BJPचे जेवढे मित्रपक्ष होते, NDAचा ग्रुप हा पूर्णच्या पूर्ण याच्यावरती देवेंद्र फडणवीसावरती नाराज आहेत आणि कुठल्याही क्षणात काही होऊ शकेल अशा पद्धतीची इंडिकेशन सुद्धा आहेत. भाजपा नेत्यांचे हे वर्तन असेल तर राज्यातील महिला सुरक्षित कशा ह्याच्यावरती वडेट्टीवार काँग्रेस पक्षाचे नेते आज त्यांनी ते अनेक प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित केले. आज त्याच्या शेजारी दुकानाची पाटी मराठीतून नसल्यास आता 1 लाख रुपये दंड. आता बावटपणा आहे तो. मराठी भाषेत आता सर्वीकडे तुमची दोन भाषा तुम्हाला आहेतच इथे आणि त्याच्यामुळे मराठी आणि इंग्रजी आहेच तुमच्यासोबत आणि हिंदी तर मराठी कंपल्सरी आहे. तर त्याच्यामुळे ठीक आहे, जर आता मराठीचं असेल तर लावायला पाहिजे, काय हरकत नाही आहे. आज त्याच्याच खाली ट्रम्प भारतासह चीन ब्राझील विरोधात आक्रमक व पाकिस्तानला मानले आभार. पाकिस्तानच्या बद्दल आता डोनाल्ड ट्रम्प जास्त मेहरबान असल्याचं दिसते आहे. आयात शुल्क लागू केल्यास अमेरिकेतील वीज पुरवठा बंद करू अशा पद्धतीची धमकी कॅनडाने अमेरिकेला दिली. आज विद्यार्थी संघटनेच्या निवडणुकीवरून पश्चिम बंगालमध्ये राजकारण पुन्हा तापले. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी रस्त्यावर उतरलेले आहेत. विधानसभा निवडणुकीमुळे ममता बॅनर्जीची सावध पवित्रा यावेळेस त्यांनी घेतलेला आहे. आता हे कोणी करतायत, काय करतायत हे तुम्हाला सर्व लोकांना मी आधीच सांगितलेलं आहे. अमरावती विमानतळावरून उडणार 72 आसनी एक विमान, एक छोटं विमान तिथे उडवण्याचा विचार आहे आणि ते मुंबई अमरावती अशा पद्धतीचं राहील. 18 बाय 50 मीटरची धावपट्टी आहे, त्याच्यामध्ये 72 प्रवाशांसाठी एक सोय असलेला एक विमान ते उडवण्याच्या विचारात आहेत. निश्चितच चांगली बाब आहे. राज्यभरातील ST कर्मचारी रस्त्यावरती आलेले आहेत. नागपूरची बाब आहे. तिथे अनेक त्यांचे प्रॉब्लेम्स होते. 2022 पासून त्यांना पगारवाढ नाही आणि त्यांच्यावरती अनेक हे आहेत, म्हणजे सरकारने जे जे त्यांनी जाहीर केलेलं ते काही केलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांचे जे प्रश्न आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये आंदोलकामध्ये STचे अध्यक्ष जे प्रशांत बोकडे हे, तसेच संघटनेचे अध्यक्ष जगती पाटमासे, सचिव प्रज्ञावंत चंदखेडे इत्यादी अनेक मान्यवर तिथे उपस्थित होते आणि एक सक्सेसफुल असा त्यांचा बंद पहिल्यांदा आजचा झालेला आहे. नागपूर बुलढाणा येथे बीडचे सरपंच संतोष देशमुखाच्या हत्येचे पडसाद आता उमटायला लागलेले आहेत. आता मराठ्यांना असं वाटायला लागलं की दलित लोक जेवढ्या ज्या प्रमाणामध्ये अग्रेसर असतात त्या प्रमाणामध्ये आपणही केलं पाहिजे, परंतु अजूनपर्यंत तेवढी ताकद यांच्यामध्ये आले. मध्ये बंधूंनो, मला नेहमी असं वाटतंय की इव्हन शिवाजी महाराजाच्याही काळात किती लोक आज ते सांगते, आमच्या शूरतेच्या गाथा खूप आहेत, परंतु आज आपण बघतो आहोत किती कोण किती शूर आहे आणि कोण काय करतंय, त्याच्यामुळे निश्चितच कोण किती शूर होता किंवा नाही. म्हणून मला असं वाटतं की अनेक एवढी आज इतकी महत्त्वाची घटना झाली, एकाचा मर्डर झाला आणि तिथे मात्र सर्व लोक गप्प बसलेले आहेत आणि सर्वांचे इंटरेस्टच वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे हे झालेले गुंतलेले आहेत. ध्येयापर्यंत आज पान 2 वरती बघूया. ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी ध्येय आणि सातत्य आवश्यक आहे. तिथे कंटिन्युटी, ध्येय खूप जरी असलं पण सातत्य नसेल तर काय, आज खूप माझ्या डोक्यात विचार आला परंतु उद्यापासून तो विचार निघून गेला तर त्याचा काही उपयोग नाही जोपर्यंत सातत्य नाही. सामाजिक वातावरण बिघडण्याचे वाचाळवीर अनेक लोक आता आलेले आहेत. आता याच्यावरनं अनेक लोकांनी त्याच्यामध्ये भर टाकलेली आहे. जो वाटेल तसं ज्या ज्या पद्धतीने होईल त्या त्या पद्धतीने इथलं वातावरण खराब करण्याचं आहे. अनेकदा संभाजींवरती, शिवाजींवरती, प्रशांत कोरटकर, अनेक लोक आहेत, राहुल सोलापूरकर, अनेक लोकांनी तेच धंदे केलेले आहेत. त्याच्यावरती आधारित आज आमचा अग्रलेख आहे. आज भाजपाने देश घेरलाय. आज आमचे मित्र रणजित मेश्राम यांचा हा लेख आहे की प्रत्येक स्टेटमध्ये कशा कशा पद्धतीने त्यांनी पूर्ण आपलं जाळं तयार केलेलं आहे आणि एक यंत्रणा कशी काम करते आणि हा जो त्यांना मिळालेला फंड आहे त्याचा कसा ते वापर करतात, या सर्वच्या सर्व गोष्टीवरती उलाढा घालणार, त्या उजाळा करणारा हा लेख रणजित मेश्राम अत्यंत रिचली त्यांचा विश्लेषण आहे आणि ते सर्वांनी वाचलं पाहिजे. तुम्हा आम्हा सर्व लोकांच्या लक्षात करायला असायला पाहिजे की दैनिक बहुजन सौरभ हा फक्त पेपर नाही, तर त्याच्यामुळे हे विचार जे आहेत हे तुमच्या डोक्यात घुसले पाहिजे. वर्णश्रेष्ठत्व हेच प्रयोजन, त्यात चंद्रकांत वानखडे यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे आणि निश्चितच वाचनीय आहे. भारतीय संविधान समता आणि बंधुत्वाचे प्रतीक आज आमचे मित्र डॉक्टर वामन शेडमाके आदिवासी समाजातील आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने भारतीय संविधानामध्ये जे जे काही आहे बंधुत्व आणि समता ह्याच्यामुळे आज सर्व देश आज एकत्रित आलेला आहे आणि सर्वांना एक आवाज उचलण्याची मोठी एक हे झालेली आहे, म्हणजे उचलू शकतात. अविनाश टिपले उत्कृष्ट लेखक आणि ऐतिहासिक, त्याच्यावरती रमेश कृष्णराव लांजेवार यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. पान 3 वरती पाहुणी कौर्य यांच्या औरंगजेबही लाजे अशा पद्धतीचा आज तो झटालेंचा, हेमंत झटाले आमच्याकडे सातत्यानं लिहिणारे आहेत. त्यांनी ज्या पद्धतीने ते वर्णन केलं आणि देशमुखांच्या याच्या अण्णा संतोष अण्णा देशमुख यांचा जो हत्या झाला आणि त्याच्यावरती ज्या ज्या पद्धतीने तिथे सर्व वातावरण झालं त्याच्यामुळे आज त्यांना अनेक गोष्टी हे झालेली आहे, आठवण झालेली आहे. निश्चितच आजचाही लेख अत्यंत महत्त्वाचा आहे.
विरोधाभास तर झालेलेच आहे. कर्तव्यदक्ष विभागीय आयुक्त नागपूरच्या विजयालक्ष्मी बिदरी ह्या अत्यंत हे आहेत, फेमस आहेत आणि फार चांगलं काम करण्याची सूचना सर्व सर्व स्तरावरती सर्व जाती धर्मातले लोक तिला तारीफ करतात. आज पुन्हा त्यांच्यावरती हा डॉक्टर नरेशचंद्र कोठाळे यांचा हा लेख अत्यंत सातत्यानं ते प्रत्येक IAS असो की MPSC जे चांगले अधिकारी असले त्यांच्या मुलाखती घेत असतात. आज त्याच्याच खाली एक पुन्हा पान 4 वरती बघूया. 10वे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन नागपूरला इथे 19 आणि 20 रोजी होणार आहे. त्याची बातमी आणि सर्वच्या सर्व अजेंडा आम्ही दिलेला आहे. जे जे लोक त्याच्यात पार्टिसिपेट करतील त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधावा. राज्य सरकारी सेवानिवृत्त संघटना आज धरणे आंदोलन करणार आहेत. नागपूरची बातमी आहे. 6 मार्चपासून त्यांचं मार्च आहे. महाबोधी महाविहार आंदोलनाच्या संबंधी चर्चा 11 मार्चला नागपूर इथे होणार आहेत. सर्व लोक, प्रत्येक याच्यातले युनियनचे लोक आज त्याच्यावरती चर्चा करणार आहेत. सर्व भिक्षुगण, भिक्षुणी, सर्व सदस्य आणि त्यांनी दुपारी 2 वाजता कल्पतरू बुद्ध विहार, भदंत आनंद कौशल्य नगर कुकडे लेआउट इथे त्यांची मोठी सभा आहे. निश्चितच सर्वांना आव्हान आहे की त्यांनी त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. मराठी साहित्यिकांचे योगदान कवितेतून बोलू बोलू काही, एक कवितेच्या माध्यमातून मराठी साहित्यिकांचे जे जे काही होतं ते मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था मागील 8 वर्षापासून हे सर्व कार्यक्रम घेत असते. याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या ठिकाणच्या लोकांना तिथे आमंत्रण देऊन ते कार्य सुरू असते. त्याची बातमी आज आम्ही दिलेली आहे. महात्मा फुले शिक्षण संस्थेत 10 मार्चला जागतिक महिला दिवस साजरा करणार आहे. त्याची ती बातमी आम्ही दिलेली आहे. कर्मवीर बाबू हरिदास आवळे सच्चे आंबेडकरवादी होते, विनायकराव जामगडे यांनी लिहिलेलं आहे. नागपूर इथे एका मोठा कार्यक्रम झाला. आम्ही लहान असताना सातत्यानं ऐकत होतो. माझी आजी राधाबाई कांबळे ही त्यांची फार मोठी फॉलोअर होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर च्या या धर्मांतरामध्ये त्यांचा फार मोठा रोल होता. त्याच्यामुळे आम्हा सर्व लोकांना माहिती आहे. आज त्याच्याच खाली आर्ट्स अँड कॉमर्स नाईट कॉलेजच्या विद्यार्थ्यांची सुवर्ण पदकाला गवसणी. आज तिथे अनेक लोकांना नागपूरची बातम्या. गडचिरोली येथील गोंडवाना विद्यापीठामध्ये क्रीडा संकुलन त्याच्या कार्यक्रमामध्ये अनेक लोकांना प्रोत्साहित करण्यात आलेले आहे. आज पुन्हा त्याच्या बाजूला एक बातमी, महाबोधी महाविहाराच्या मुक्तीकरिता जागतिक धम्म संघटना बँकॉक व थायलंडला निवेदन. त्यांना सुद्धा आपण निवेदन दिलेलं आहे की बा तुम्ही आता ह्याच्या सर्व याच्यामध्ये उतरा आणि कमीत कमी आज ज्या पद्धतीने इंटरनॅशनल लेवलवरती मोठा फोर्स निर्माण होतो आहे तो महाबोधी विहाराच्या सुटकेसाठी, त्याच्यामध्ये सर्वच लोक त्याच्यामध्ये सामील होत आहेत.
राष्ट्रीय लाईनमन दिवसानिमित्त जनमित्रांचा गौरव, नेत्रदान शिबिर, कार्यशाळा आणि मेळावा. अनेक MSCBमध्ये काम करणारे लोक रात्रंदिवस ते लाईनमन रस्त्यावरती जीवाची पर्वा न करताना तुम्हा आम्हा सर्व लोकांना उजेडात आणतात. त्याचा दिवस म्हणून काल गोंदियाला झाला, आज आणि नागपूरमध्ये मोठा कार्यक्रम झालेला आहे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, विविध संघटनेच्या तहसीलदारांनी निवेदन करण्यात आलेले आहे. हिंगणा तालुक्यातली बातमी आहे. बौद्धगया इथे अशा प्रत्येक ठिकाणातनं जर आल्या तर मला असं वाटतंय की सरकारवरती मोठ्या प्रमाणामध्ये दडपण निर्माण होईल. एक प्रज्ञा प्रभा उमाकांत रामटेके, तुम्हाला माहिती असेल, रिपब्लिकन पक्षाचे उमाकांत रामटेके फार मोठे नेते होते आणि त्यांच्या मिसेसचं आज निधन झालेले आहे. त्याची ती बातमी आम्ही दिलेली आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, निश्चितच मी तुम्हाला रोजप्रमाणे आजही निवेदन करेल की जास्तीत जास्त लोकांना फुले शाहू आंबेडकरांचे विचार घरोघरी पोहोचो, सर्वांच्या मोबाईलमध्ये असो, जेणेकरून येणाऱ्या येणाऱ्या ज्या पिढ्या आता आपल्या त्या आहेत त्या कमीत कमी वाचायला पाहिजे आणि देशात काय सुरू आहे याच्याबद्दलची त्यांना कल्पना व्हावी. याच निमित्तानं आम्ही सर्व हा प्रोग्राम करत असतो. पुन्हा तुम्हा सर्व लोकांना विनंती आहे की हे जास्तीत जास्त लोकांना तुम्ही फॉरवर्ड करा, जेणेकरून सर्व लोक त्याचा लाभ घेतील. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय.